नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजा एकत्र कुटुंब पद्धती आहे आणि त्यामध्ये वाडवडिलार्जित मालमत्ता असेल तर समजा त्या घरातील एखाद्या स्त्रीचा जर पती वारलेला असेल तर त्या स्त्रीला कोणते अधिकार प्राप्त होतात? मित्रांनो, सदरची एकत्र कुटुंब पद्धती असल्यामुळं सदरची मालमत्ता ही एकत्र कुटुंबाचा जो कर्ता असतो त्याच्या ताब्यामध्ये असते आणि सदर ताब्यामध्ये मालमत्ता असल्यामुळं त्या वारलेल्या मुलाच्या जर पत्नीला हिस्सा वाटून जर ती मागत असेल आणि जर कर्ता पुरुष जर देत नसेल तर अशावेळी त्या पत्नीला मेहरबान कोर्टामध्ये सदरची वाडवडिलार्जित प्रॉपर्टीमधील हिस्सा आपल्या नवऱ्याच्या वाटणीला येणारा हिंदू वारसा कायद्यानुसार हिस्सा वाटप करून मेहरबान कोर्टाकडून मागता येतो. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.